नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका मेंढपाळाची आणि डुकराची गोष्ट ऐकणार आहोत. कदाचित या अगोदर तुम्ही ही गोष्ट ऐकली असेल, तर आजच्या गोष्टीतून आपण मराठी आणि इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करूया. A pig found its way into a meadow where a shepherd was grazing a herd of sheep. Meadow म्हणजे गायरान. गायरान म्हणजे गुराढोरांना चारण्यासाठी ठेवलेली मोकळी जागा. शेपर्ड म्हणजे मेंढपाळ. ग्रेझिंग म्हणजे चारणे. एके दिवशी एका गायरानात मेंढपाळ त्याच्या मेंढ्यांना चारत असताना त्या गायरानात त्याला एक डुक्कर दिसले. The shepherd caught the pig and carried him toward the butcher shop when it started crying loud and struggled to get free. Caught म्हणजे पकडणे. कॅरीड म्हणजे पकडून नेले. कॅरीड हे कॅरीचे भूतकाळी रूप आहे. बुचर म्हणजे कसाई. स्ट्रगल्ड म्हणजे धडपड केली. स्ट्रगल्ड हे स्ट्रगलचे भूतकाळी रूप आहे. मेंढपाळाने डुकराला पकडले आणि त्याला कसाईच्या दुकानाकडे नेले. जेव्हा ते मोठ्याने रडू लागले आणि मोकळे होण्यासाठी धडपडत होते. The sheep told the pig, "The shepherd catches us regularly and drags us like that, and we don't make any noise." Drags म्हणजे ओढत नेणे. नॉईज म्हणजे आवाज. मेंढ्याने डुकराला सांगितले, मेंढपाळ आम्हाला नेहमी पकडतो आणि तसाच ओढून नेतो, पण आम्ही आवाज करत नाही. The pig replied, "My case and yours are altogether different. He catches and takes you to shave off the wool, but the wants me to be killed for making the bacon." Altogether म्हणजे पूर्णपणे. वूल म्हणजे लोकर. किल्ड म्हणजे मारले. किल्ड हे किलचे भूतकाळी रूप आहे. बेकन म्हणजे खारवून वाळवलेले डुकराचे मांस. डुकराने उत्तर दिले, माझी आणि तुमची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. तो पकडून तुम्हाला लोकर कापायला घेऊन जातो, पण मला मारण्यामागे त्याची अशी इच्छा आहे की त्याचे खारवून वाळवलेले मांस बनवावे. मॉरल तात्पर्य. Don't compare two situation without understanding them. Compare म्हणजे तुलना करणे. सिच्युएशन्स म्हणजे परिस्थिती. अंडरस्टँड म्हणजे समजणे.
दोन परिस्थिती समजून घेतल्याशिवाय त्यांची तुलना करू नका. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.